का हो?
हं?
बाहेर झोपता का तुम्ही?
का?
ते दीदीला कसं सांगू एकटं बाहेर झोपायला? आम्ही इथं झोपतो, तुम्ही बाहेर जा.
सरक.
चला जीजू, येऊ का? हे काय, आज ऑफिस नाही?
नाही, आज वर्क फ्रॉम होम आहे.
खूप जास्त काम करता तुम्ही. तुम्ही ना जरा फिरायला जात जा, शॉपिंगला न्या, मॉर्निंग वॉकला जात जा, म्हणजे ना जरा स्टॅमिना वाढेल. जरा रोमॅन्टिक वागा. आमच्या घरी या, आमचे हे शिकवतील. चला जाऊ का?
ऐक ना कालिका, तुला माहिती आहे का
काय जीजू?
मेवण्या फक्त चपलाच का चोरतात दाजीच्या?
नाही, एवढा अभ्यास नाही माझा.
कारण त्यांच्या अक्कल आहे ना चपलीच्यावर येतच नाही. त्यांच्या अक्कल इथून खालीच राहते.
तसं नाही आहे जीजू. आता मेवण्या काय फक्त चपलाच थोडी चोरतात, कट्यार पण चोरतातच की मेवण्या.
असं का? पण तू तर फक्त चप्पलच चोरली होती. तू पण त्या जातीतली आहेस, चप्पल चोरणारी आणि चपलीच्यावर विचार न करणारी. दुसरं येतं काही? रोमॅन्टिक व्हा, फिरायला जा, खायला प्यायला काही कमी का तिला? का कपडे नाहीत घालायला? तुमच्या बापाच घर पत्र्याचं आहे माहिती ना, इथं राहते ना स्लॅबच्या घरात. आणि मॉर्निंग वॉकला जा म्हणजे काय, टार्झन पायदा होईन का माझ्यात? माझ्यावर सुखी नाही राहत का ती? कमी पडतोय का मी? परत यायचं असला नसला शहाणपणा शिकवायचा, यायचं निवांत राहायचं. आम्हाला नाही शिकवायचं कसं उडायचं लग्न झाल्यावर. आणि एवढी जर अक्कल असती ना तर पाहुण्याच्या घरी जाताना कसे कपडे घालायचे कळालं असतं.
आणि अजून एक, तसलं जिजू नाही म्हणायचं. दाजी, पुरुषोत्तम, पुऱ्या, दाजा काही पण म्हण, पण तसलं जिजू नाही म्हणायचं. परत जिजू म्हणले ना घरात नाही घ्यायचो.